आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
Pune महानगरपालिका आणि चिंतामणी ज्ञानपीठ यांच्या संयुक्त विद्यमाने धनकवडी येथे दत्तक रस्ता योजनेचा शुभारंभ उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या उपक्रमाद्वारे नागरिक सहभागातून रस्त्यांची देखभाल, स्वच्छता आणि सौंदर्यीकरण करण्यात येणार आहे. अजित पवार म्हणाले, शहरातील विकासकामं वेळेत पूर्ण व्हावीत यासाठी महायुती सरकार प्रयत्नशील आहे. शासनाची गती आणि नागरिकांचा सहभाग या दोन्हींचा समन्वय साधणं हेच पुढील वाटचालीचं बळ आहे. चिंतामणी ज्ञानपीठ चौक ते निलगिरी चौक हा दत्तक रस्ता म्हणून स्वीकारण्यात आला असून हा रस्ता दक्षिण पुण्यातील वाहतूक कोंडी कमी करून नागरिकांचे जीवन सुलभ करणार आहे. पुण्यात मेट्रो विस्तार, नवीन विमानतळ आणि रेल्वे स्टेशन उभारणीसारखी विकासकामं सुरू असल्याचं अजित पवार यांनी सांगितलं. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था भक्कम करणं आणि नागरिकांना सुविधा उपलब्ध करून देणं हे आमचं प्राधान्य आहे, असं ते म्हणाले. दत्तक रस्ता योजना ही शासन आणि नागरिक सहभागाचं उत्कृष्ट उदाहरण ठरत असून पुणे अधिक स्वच्छ, सुंदर आणि आधुनिक बनविण्यासाठी ही प्रेरणादायी सुरुवात आहे.